हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी दीपाली तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्ही वरती जसं बघितलं असेल, कमान दिसली असेल तुम्हाला, तर ही कमान होती आगरी महोत्सवाची. डोंबिवलीला जे आगरी महोत्सव चालू झालेलं तिकडची मी कमान तुम्हाला दाखवलेली. पेंढारकर कॉलेजच्या इथे आहे डोंबिवली ईस्टला. आणि हा बघा तुम्हाला दिसतोय पुढे काय आहे, तर पुढे आहे मस्त आकाश पाळणा जो थांबलेला आहे तो. आणि छान असं आगरी महोत्सवमध्ये आम्ही एंट्री करत होतो. तर इथे आरुष, मी, आरुषचे पप्पा, वेदांत आणि त्यांची आत्या, आम्ही एवढे सगळे पाच जण गेलो होतो. इथे समोर असा छान गणपती बाप्पा होता ठेवलेला एंट्रीच्या इथे. एंट्री फी असते आणि आतमध्ये सगळं काही लावलेलं होतं, म्हणजे खाण्याच्या वस्तूंपासनं घेण्याच्या वस्तूपर्यंत, एल आय सीपासनं सोन्यापासनं सगळं काही लागलेलं होतं. तर तर छोट्या छोट्या क्लिप्स काढल्यात मी. तर चला, खूप काही सामान घेतलं नव्हतं आम्ही. इथे बघा, मी छोटंसं माझ्या साईडने काढलेलं. इथे छान शालेय डान्स होते, म्हणजे कोणत्या शाळेने वगैरे आणलेले होते ना ते. आणि आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेलेलो होतो, मला एक्झॅक्टली आठवत नाही, तिसऱ्या दिवशी गेलेलो होतो. आणि गर्दी तुम्ही बघू शकता, म्हणजे चलायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती. इथे छान असं कटलरीचं सामान लागलेलं होतं लेडीजसाठी, तुम्ही बघू शकता. इयरिंग्सपासनं सगळं लागलेलं होतं. आणि इकडे बघा, इकडे काही मसाजचं तेल आहे शकता, म्हणजे डांबर गोळ्यांपासनं, केसांच्या समस्यांपासनं, परत हे लहान मुलांचं खूप गोष्टी लागलेल्या होत्या.
तर हे पण लागलेलं होतं, तुम्ही बघू शकता.
इथे बघा समोर ज्वेलर्स होते एक, आणि ह्या साईडला पण आहेत ना खूप सारं सामान लागलेलं होतं. म्हणजे खूप मोठा होता, त्याच्यामुळे तुम्हाला आरामशीर थांबून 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 सगळ्या गोष्टींकडे जायचं होतं. समोर खरवस लिहिलेलं होतं, तिकडे आम्ही खरवस घेतलेला होता, टेस्ट केलेला, खाल्लेला, छान होता. आणि आम्ही तो डब्बा पण घेतलेला होता खरवसचा. जसं जाते तसं तुमच्यावर शेअर करते. वेदांचे बाबा इथे थांबलेले आहेत, वेदांत थांबलेला आहे. ह्या साईडला समोर आहे ना, कोणती वस्तू घ्या तीस तीस रुपये, वीस वीस रुपये असं काहीतरी होतं. आम्ही तिकडे गेलो नाही कारण प्लास्टिकचे सगळे वस्तू होत्या. इथे खरवस आम्ही चेक केलेला आणि खरवस घेतलेला आहे आम्ही. आणि आता पुढे चाललेलो आहोत. तर पुढे बघा, इथे वेदांतला टेस्ट करायचं होतं म्हणून <laughs> वेदांनी आरुषनी परत घेतला टेस्ट करायला. येल्लो कलरचा, एक गुळाचा होता, एक साखरेचा होता. खाऊन बघितला टेस्ट करून कसा आहे कसा नाही, आणि बेस्ट होता खरवस. जसं आपण बाहेर घरी चिकाचा बनवतो सेम तसाच होता. टेस्टमध्ये अजिबात कुठे कमी जास्त नव्हती. ते वेदांनी खरवस खाल्लेला. आणि इकडे नान म्हणजे गव्हाचे बिस्किटांचं काहीतरी होतं, गव्हाचे बिस्किट, गव्हाचे टोस्ट, गव्हाच्या खारी असं काहीतरी होतं. तर आम्ही टेस्ट केलेलं. तर वेदांचे बाबा बोलले थोडंसं कडवं लागतं आहे मला, मे बी गव्हामुळे थोडासा टेस्ट चेंज असेल. मला ओके ओके होतं, पण मी नाही म्हणाले मग नको घेऊया.
पुढे ज्वेलर्सवाले होते आणि ज्वेलर्सवाल्यांकडे एक मस्त स्कीम होती की तुम्ही फॉर्म भरा, फॉर्ममध्ये जर तुमचं ना तुमचं नाव वगैरे भरा, लकी ड्रॉ होता. तर आम्ही तिकडे बघितलं आणि पुढे छान गणपतीची एक मूर्ती होती समोर ठेवलेली, चांदीची असेल मे बी, खूप सुंदर होती. आणि इथून तुम्ही बघू शकता आम्ही किती लांब आलेलो, मग अशी फार जवळ होता. आणि आर्टिस्ट वगैरे आलेले बाहेरून, खूप छान छान गाणी चालू होती. गाणी प्ले नाही करत आहे, नाहीतर माझ्या इथे लगेच कॉपीराईट्स येतील म्हणून नाही दाखवते, पण खूप सुंदर होतं. आणि आकाश पाळणा बघा, तिथे पण आम्ही गेलेलो, पण तिकडचे आम्ही व्हिडिओ काही शेअर केलेले नाही आहेत, कारण मी बसलेली होते तर कोण व्हिडिओ काढणार. आणि ते मस्त असं पुढे लहान मुलांना काही गोष्टी होत्या, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की दहा वीस तीस रुपये काहीतरी प्लास्टिकच्या वस्तू होत्या, तिथे मी गेली नाही आहे. हे तुम्हाला मी आउटसाईड म्हणजे पा बा बाहेरच्या साईडने दाखवलेलं आहे. पुढे बुक्सचं होतं, आत आतमध्ये जाऊन आरुष वेदांत जाऊन बघून आले बुक्ससाठी. त्याच्यानंतर परत आम्ही आता आगरी महोत्सव जो जिकडे त्यांनी स्टेज बांधलेला आहे समोर आलेलो होतो. समोर तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आणि समोर आणि परत आतल्या साईडला त्यांनी हे प्लास्टिकचे डब्बे वगैरे लावलेले होते. खूप छान होतं सामान. जर तुम्हाला घरामध्ये काही वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही इकडे जाऊन घेऊ शकता, अगदी रिजनेबल रेटमध्ये होत्या. म्हणजे हे बघा, हे जे तुम्हाला दिसतात हे सगळे कॉईन बॉक्स आहेत, तुम्ही घेऊ शकता, लहान मुलांसाठी खूप छान आहे. आणि कोणाला जर बहुतेक लेडीज इकडून आहे ना सामान घेत होते, म्हणजे हळदी कुंकवाला देण्यासाठी, खूप कमीमध्ये चांगल्या कॉ प्लास्टिकचं क्वालिटी भेटत होती, त्याच्यामुळे घेत होते. इकडे एक स्कूल ह्याचं होतं, कोणत्या तरी क्लासेसचं, त्यांनी पण आहे ना इकडे मुलांकडून आहे ना त्यांचे फिलअप्स करून घेतलेले ॲड्रेस वगैरे, आणि त्याच्यानंतर एक छोटासा फॉर्म दिलेला, तो फिलअप करून घेत होते. पुढे गेलो, पुढे म्हणजे तुम्ही बघू शकता जेवढी तुम्हाला नावं दिसत आहेत त्याच्यामध्ये तेवढे सगळे ब्रँड होते आणि खूप मोठं भरलेलं असतं. पेंढारकर कॉलेजच्या इथे समोरच असतं. आणि इकडे मी पापड घेतलेला, मसाला पापड, हा टेस्टला फार छान होता आणि सो सो होता, कारण त्यांनी सॉस वगैरे टाकलेले होते ना, तर एवढा हे नव्हता, पण ठीक होता, म्हणजे वेस्ट नाही, चांगला होता. कोबी वगैरे घातलेला होता, मोठा होता. आणि हा मसाला पापड एक म्हणजे हा पूर्ण प्लेट साठ रुपयाला होती, तर ठीक होतं साठ रुपयाला, साठ रुपयाच्या हिशोबामध्ये. आणि बाकी पण काय माहीत नाही, मला आठवत नाही काही खाल्लेलं. तर चला, मस्त मसाला पापड घेतलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर आम्ही गेलेलो आतमध्ये खेळायला, चला म्हटलं. आणि आकाश पाळणा बघा किती सुंदर वाटतोय. त्याच्यानंतर इथे टोराटोरामध्ये पण आम्ही गेलेलो होतो. बोट बंद होती, माहीत नाही बोटचं काय झालेलं, पण बोट बंद होती. त्याच्यानंतर इथे वेदांत बघा, ॲज युज्युअल त्याला फार आवडतं गनमध्ये बलून फोडायला गनने, तर वेदांत तो घेतलेला आणि त्याचे एक काहीतरी दहा गोळ्यांचे पन्नास रुपये त्यांनी घेतलेले होते. ते पण ठीक आहे म्हणजे मुलांसाठी. आणि आरुष वेदांचे पप्पा पुढे तिकडे काहीतरी घेत होते, त्याच्यामुळे ते दुसरीकडे होते. वेदांत आपला मस्त एन्जॉय करत होता, पाहिजे त्या गोष्टी घेत होता सगळे आणि फोडत होता. चला मी तुमच्यावर शेअर करते. बोलून फोडत होता तो, म्हणजे त्याला चांगलं वाटत होतं. आणि आज असंच करून आता पुढे पुढे आम्ही गेलेलो. बाहेर बाहेर बाहेरच्या साईडला एक मासळी बाजार लागलेला होता. तिकडे तुम्ही आहे ना मासळी घेऊ शकता, म्हणजे सुकी मच्छी घेऊ शकता. आणि तिकडे आहे ना छान असं नॉनव्हेजचं पण आहे ना पूर्ण जेवण भेटत होतं. तर तुम्ही त्या साईडला मी गेली नाही आहे, कारण मार्गशीर्ष चालू आहे आणि काय घ्यायचं नाही आहे, खायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी त्या साईडला गेली नाही आहे. पण तिथे तुम्ही जाऊन आहे ना खरंच खूप छान आहे, खाऊ शकता, घेऊ शकता. तर मस्त असा मासळी बाजार तिकडे लागलेला होता. पाठीमागे सुकट होती, म्हणजे सुकट म्हणजे ज्या काही आपण सुक्या मच्छी घेतो, बांगडा, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात कर कर्दी, हे सगळे होतं. तर तिकडे पण आहे पाठीमागे, म्हणजे जिथे आपण खात होतो ना त्याच्या पाठीमागे. आणि तिथेच पुढे आहे ना नॉनव्हेजचं पण होतं, म्हणजे तुम्ही खाऊ पण शकता. फ्रेश मच्छी, भाकरी त्यांच्या इकडची भाकरी मच्छी खाऊ शकता आणि खा घेऊ पण शकता सुकी मच्छी. तर असं सगळं होतं. तर इकडे बघा मी आहे ना ह्या काकांकडे थांबलेली. तर ह्या काकांकडे काही आम्ही सामान घेतलेलं होतं, ते मी तुमच्यावर शेअर करते. ते आणि यांच्याकडे सर्व काही होतं, कोकणातला सुका मेवा, तर मस्त मस्त होतं. आणि सगळे प्रोडक्ट आम्ही यूज केले, छान होते. शेंगदाण्याचे लाडू, शेवेचे लाडू, त्याच्यानंतर खाजा, त्याच्यानंतर मी घेतलेलं होतं ह्यांच्याकडून लसूण चटणी घेतलेली होती. अशा काही वस्तू घेतलेल्या. इथे मी आणि वेदांत आणि आरुष आम्ही तिघंजणं बसलेलो होतो टोरा टोरामध्ये. तर हे वेदांच्या पप्पाने क्लिप काढलेली होती, तर त्यांनी माझ्यावर शेअर केलेली आहे, तर ती तुमच्यावर शेअर करते. आणि खूप मज्जा आलेली हा, आणि भीती पण वाटत होती टोरा टोरामध्ये, मजा पण आलेली, म्हणजे खरंच खूप छान होतं. आणि इकडे बघा काही लोक मास्क घालून फिरत होते यार, खरंच खूप मजा येत होती. परत जर कोणाकोणाला आवडतं टोरा टोरामध्ये बसायला मला सांगा. आणि परत खूप गर्दी पण होती. आणि त्या दिवशी ह्या तिकीटसाठी म्हणजे शंभर रुपये तिकीट होती आतमध्ये जायला टोरा टोराची, आणि आकाश पाळण्याची एकशे वीस रुपये होती. तर इथे आम्ही आता उतरलेलो, आम्ही झालेलो खेळून. आरुष एकटाच बसलेला, वेदांत आणि मी बसलेलो होतो दोघंजणं. तर चला पुढे जाऊया आता.
आणि आतमध्ये बघा इथे बसायला सोय केलेली होती, तुम्ही जाऊन बसू शकता. म्हणजे जर तुम्ही काही नाश्ता पाणी घेतला असेल तर तुम्ही जाऊन इथे बसून खाऊ शकता. आणि इथे छान असं पुढे आहे ना ऑर्केस्ट्रा चालू होता आणि चेअर पण ठेवलेल्या होत्या बसायला, म्हणजे तुम्ही एन्जॉय पण करू शकता. तर मस्त असं ऑर्केस्ट्रा पण चालू होता, गाणी होती, सिंग परत डान्स होते. तर चला कसं वाटतंय सांगा आगरी महोत्सवचं तुम्हाला. चला व्हिडिओला इथे स्टॉप करते. आणि आगरी महोत्सव डोंबिवलीचा फार सुंदर होता. कोण कोण गेलेलं मला नक्की कळवा. चला तर मग बाय.